सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि ही दिवाळी तुम्हाला एकदम चांगली आरोग्यदायी, यशाची, भरभराटीची जावो अशीच स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते आणि आजच्या विषयाकडे वळते. तर सर्वप्रथम सगळ्यांना हॅप्पी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे आपण पाहणारा विषय म्हणजे वसुबारस म्हणजे नेमकं काय. वसुबारस वसुबारस अशी पूजा करा, तशी पूजा करा. आता ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी देखील पूजा करा, पण काय भावना आहे यामागे, काय नेमकं आहे, सांगतंय काय शास्त्र, तर तेच आपण थोडंसं बघणार आहोत. कशी पूजा वगैरे आहे ते बघणार आहोत. काही उपाय आहेत मिठाचे वगैरे ते देखील पाहणार आहोत. तर आज आपण करायचा जो उपाय वगैरे त्याबद्दल चर्चा करूया. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर प्रथम असताल, आपला व्हिडिओ प्रथमच पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि या दिवाळीमध्ये तुम्हाला एकदम साध्या सोप्या टिप्ससहित आणि साधे सोपे उपाय, स्तोत्र, मंत्र यांचा वापर करून कसं लक्ष्मी मातेला आकर्षित करता येईल याबद्दलच मी इथं चर्चा करत असते. नेहमी साधे सोपे उपाय तुमच्यासमोर आणत असते. तर व्हिडिओ आवडला, हेल्पफुल जर वाटला कुठे ना कुठे तरी थोडासा, तरी लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपल्या विषयाकडे वळूया. वसुबारसची पूजा. आली आली दिवाळी, आली आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, हे जुनं गाणं किती जणांना माहिती आहे बरं? छान वाटतं ना असं म्हटल्यानंतर. पण आजकाल असं काही बोलायला गेलं तर आपल्या मुलांना आपण काय वेड्यासारखी बडबडतीये असं वाटतं. पण दिवाळीची जी खरी सुरुवात होते ती वसुबारस या दिवसापासूनच. वसुबारस म्हटलं की आदल्या दिवशी रमा एकादशी असते आणि दुसऱ्या दिवशी द्वादशी असते, म्हणजे गोवत्स द्वादशी असं म्हटलं जातं. पण यावेळेस काय झालेलं आहे, रमा एकादशी द्वादशी ही एकत्र आलेली आहे. तर याच संयोगामध्ये श्रीकृष्णाला आवडणारी अशी गाई वासरू यांची जोडी, याशिवाय एकादशीचं जे सात आहे, एकादशीचे उपाय, हे सगळं एकत्रित पाहायचं आहे आपल्याला. पाहायचंच आहे नुसतं नाही, तर तसा उपाय देखील करायचा आहे, तशी भक्ती भावनाने पूजा देखील करायची आहे. तर काय करायचं आहे आजच्या आपल्या या गोष्टीमध्ये, तर सर्वप्रथम हिंदू धर्मामध्ये गाईला अत्यंत पवित्र मानले जाते. गायीमध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात अशी मान्यता आहे. म्हणूनच हिंदू धर्मात गायीला खूप श्रेष्ठत्व दिलेलं आहे. आणि त्यामध्येच यावेळेस एकादशी देखील आहे. रमा एकादशी आणि वसुबारस एकत्र असल्यामुळे अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या व त्यामधूनच एक कामधेनू गाय जिचे नाव नंदा, त्या गायीच्या उद्देशानेच हा जो सण आहे तो साजरा केला जातो अशी मान्यता आहे. या शब्दातील वसुबारस म्हणजे आणखीन दुसरा अर्थ याचा म्हणजे धन द्रव्य त्यासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी. वसुबारण पूजन. आता वसुबारण पूजन करण्याचं महत्त्व जे आहे ते सौभाग्यवती स्त्रियांनी करावं असं सांगितलं जातं. जमत असेल तर उपवास करावा, कारण पूर्वीच्या काळी स्त्रिया उपवास करत होत्या, सायंकाळी पूजा करत होत्या. आणि याशिवाय तुम्हाला आजच्या दिवशी जे आहे गाईला सर्व देवांनी अलंकृत अशा नंदिनी माते, हे माता कामधेनू तू माझे मनोरथ सफल कर असं जे आहे प्रार्थना म्हणायची आहे. मंत्र आहे हा संस्कृतमध्ये, तो तुम्ही तो म्हणू शकता किंवा मी हा मराठीत तुम्हाला अर्थ सांगितला तो देखील म्हणू शकता. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढायची सुरुवात होते, दिवे लावण्याची सुरुवात होते आणि यानंतर उडदाचे वडे, भात व गोडाधोडाचे पदार्थ करून ते देखील गाईला खाऊ घालतात अनेक ठिकाणी. घरात लक्ष्मी देवीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी वासरू असलेल्या गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात, हळदी कुंकू अक्षदा वाहतात. ज्यांच्या घरी गुरे वासरे आहेत त्यांच्या घरी पुरणाचा स्वयंपाक केला जातो, गोडाधोडाचे पदार्थ करून गायीला खाऊ घातले जातात. अशी आपली संस्कृती जी प्राण्यांना देखील खूप मायेने आणि प्रेमाने सर्व गोष्टी पुरवत असते, अशी संस्कृती किंवा प्रत्येकाचा विचार करून प्रत्येक सणाला एक विशेष अर्थ दिलेला आहे. तर अशाच वसुबारस सणाचे महत्त्व आपण बघत आहोत की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला का इतकं महत्त्व आहे आणि वसुबारस हे का पूजा केली जाते. तर ती सात्विक आहे गाई. सात्विक असल्यामुळे सर्वांनी या पूजनाच्या द्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करावा, तिच्या सात्विक लहरी आपल्यामध्ये याव्यात असे म्हटले जाते. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणारी, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणारी आणि आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला उपयोगी पडणाऱ्या, खास करून शेणखताद्वारे पौष्टिकत्व देऊन शेतीला उपजाऊ अशी बनवणारी अशी ही गोमाता म्हणून हिचे पूजन केले जाते. तर दुसऱ्या ठिकाणी शेतीला उपयुक्त असणारे असे बैल, या बैलांना जन्म घालणारी, जन्माला घालणारी गोमाता म्हणून देखील या गोमातेचे संरक्षण करण्यासाठी तिचे पूजन केले जाते. तर हा खरा अर्थ आहे वसुबारस या पूजेचा. आणि ज्या व्यक्तीला हा खरा अर्थ कळाला आणि अर्थ समजून घेऊन तो वसुबारस या दिवसाची पूजा करतो गाई वासराची, तर त्याची भरभराट झाल्याशिवाय राहत नाही असे सांगितले जाते. कारण गोमातेचे आणि तिच्या वासराचे पूजन जे प्रथम दिवाळीच्या पहिल्या दिवशी करतात त्यांचा जो काय आहे सगळ्या गोष्टींमध्ये अनेक दृष्ट्या फरक पडतो. आणि सणाचे जे काही नियम आहेत ते देखील बघूया. या दिवशी सणाच्या दिवशी गहू मूग देखील खात नाही, दुधाचे पदार्थ खात नाही, महिला उपवास करतात, बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगाची भाजी अशी खाऊन उपवास सोडतात.
म्हणून ही जी मान्यता आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केली. त्याशिवाय वसुबारस या दिवशी सायंकाळी गायीची आणि वासराची पूजा करावी. लक्ष्मी देवीचं आपल्या घरी आगमन व्हावे यासाठी गाई वासराची पूजा करण्यात येते. म्हणूनच या दिवशी काय मुहूर्त आहे संध्याकाळचा तो बघूया. हा मुहूर्त सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटे ते आठ वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजा करताना गाय वासराची पूजा जर करायला नाही जमली तर त्याचे प्रतीक म्हणून ती मूर्ती तुम्ही स्थापन करायची आहे एका पाटावरती, पांढरं वस्त्र वगैरे अंथरून, आणि त्यानंतर तुम्ही विधिवत पूजा करू शकता. यामध्ये काही नाही आहे, प्रत्येकाच्या रीतिरिवाजानुसार साधी सोपी पूजा तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला व्यवस्थित प्रार्थना करायची आहे की माझं घर देखील असं दूध दुभतं भरलं असावं आणि लक्ष्मी माता तुझ्या पावलांनी माझ्या घरात आगमन करू देत, असं म्हणून आजच्या पहिल्या दिवशी पहिला दिवा हा प्रज्वलित केला जातो. याशिवाय आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावे, जशी गाई आपल्या वासराची कायम काळजी घेत असते त्याप्रमाणेच गायीने आपल्या मुलांना देखील दीर्घायुष्याचा आशीर्वाद द्यावा यासाठी आजच्या दिवशी मुलांना देखील औक्षण करावं व गोमातेला आपल्या मुलांचं रक्षण करावे यासाठी प्रार्थना करा. त्याचप्रमाणे आज एकादशी असल्यामुळे भगवंताला विष्णू नारायणाला तुम्ही मनोमन प्रार्थना करावी. हळदीच्या पाण्याने अभिषेक करावा व हळदीचा तिलक लावावा. आजपासून तुम्ही मी एक उपाय सांगणार आहे, तो अत्यंत असा सोपा आहे पण त्याचा इफेक्ट खूप छान आहे. तर वसुबारस दिवसापासूनच हा उपाय सुरू करायचा आहे. प्रत्येकाने घरातल्या कर्त्या पुरुषांनी तर नक्की करायचा आहे आठवणीने. कोरडी जी हळद असते, जी मिश्रित नाही आहे, कोणत्याही प्रकारची भेसळ नाही आहे, ती हळद तुम्ही प्रथम आणा. नसेल तर हळकुंड दळून गाळून ती एका डबीत भरून ठेवा आणि हा हळदीचा तिलक तुम्ही उजव्या हाताच्या अनामिकेने डाव्या हाताच्या गुरुपर्वतावर, म्हणजे शुक्र पर्वत कोणता तर आपल्या अंगठ्याच्या खाली जो भाग आहे फुगीर तो, तर त्याच्यानंतर तर्जनी बोट जे आहे त्याच्या इथं फुगीर जो भाग आहे तिथे तुम्ही हळदीचा तिलक लावायचा आहे. कोरडी हळद लावायची आहे. यानंतर तुम्ही मनोमन प्रार्थना करायची. ती हळद तुम्ही तुमच्या डोक्याला देखील म्हणजे माथ्यावर लावायची आणि तिथून पुढे तुमच्या दिनचर्येला सुरुवात करायची आहे. तर वसुबारसशिवाय कोणताही योग्य आणि चांगला दिवस सापडणार नाही आणि त्यामध्येच आज एकादश देखील आहे, त्यामुळे हा संयोग जुळून आलेला ही संधी सोडायची नाहीये. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.